या तरुणाने वाईट कोणालाच बोलायचं नीट बोलायचं आम्ही आता पुण्यात घेऊन ना सात ते नऊ टाइमिंग असते कीर्तनाचं लवकर शहरामध्ये सात ते नऊ आणि कीर्तन झालं ते आमच्याकडे कोणत्या नाही आपल्याकडे तिकडे राहिले जाऊ नमस्कार नमस्कार मार नमस्कार चला आमच्या घरीच्या आले त्या रूमवर फ्लॅट वर आपण आणि त्यांना अशी बेल वाजायची दरवाजा आणि हात मारायची एश्मिता अग एश्मिता अगं उत्तेस का ग म्हणजे उठच असं म्हणण्याचा ज्याचा अधिकार नाही शिकलेला ते मग ते जनावर हळू चुकणार त्यालाच महाराज हे सुद्धा बऱ्याच जनावर ना तर मी काय करू ते जनावर हळू चुटणार केस माग सोडलेले भवायचे केस कापी इथले कमन कापी ते त्याला का मोहोळ बसत आहे का काय पण भवायचे केस काप आणि तिची सिस्टीम ने ती शिस्टी फोड गाऊन गाऊन आणि तिची बोलण्याची सिस्टीम पुन्हा शिस्टी पुन्हा ईश्व कशाला तुमची म्हणती तस कुत्राय म्हणती अगो बाबा आले बाबा चहाप असली सिरियल ना मी फार बोर झाले रे तू चाहकर बाबांना दे मला फार कंटाळा नमुना आहे आपल्या खेळतले होते पेक्षा बाई हाकराला आमच्याकडे जय हरे का दुधाला दुधाला आम्ही दुधाला जाऊ आणि ते ना बाय कुठं हाक माराव दीड किलोमीटर होऊन अ

महाराज आलाय काय म्हणा चुलीत म्हणून साहेब न मधला मार्ग काढला तुम्हाला सांगतो बाय तुला उठू नको आणि तू चहा करू नको सुट्टी दहा रुपये दे मी कुठं सांगावर सगळ्या सोपा मार्ग तोंडाने बोट बोल हे तोंड नीट असलं की जगात सगळ्या गोष्टी वाटायला सगळ्या गोष्टी म्हणून नेहमी तोंडात साखरून डोक्यो बर्फ ठेवायचा डोक्यो बर्फ म्हणजे लादी घेऊन हिंडायचं नाही शांत राहायचे ज्याला समाजात मोठं व्हायचं त्यानं सगळ्याशी गोड बोलायचं आणि काही झालं तरी शांत राहायचं एक वाक्य तुम्हाला सांगतो समुद्र माठ असतो माठ माठ बघितलं तुम्ही माठ थंड असतो का गरम असतो बोला की थंड एके दिवशी त्या थंड असणाऱ्या माठाला मी प्रश्न विचारला म्हटलं राजा तू एवढा थंड का राहतो तर तो, तो माठ म्हणला महाराज ज्याला माहितीये ज्याचा भविष्य काळ आहे मातीच आहे आणि भूतकाळ आहे मातीच आहे त्याला कुणाव गौरम व्हायचं पूर्ण काळ मला त्या माठ्याबद्दल बोलायच नाही मला या माठाबद्दल बोलायचं याची बी अगदी जर मातीच होणार आहे त्याला मी होऊन मातीतच गाडणार आहे तर कुणावर गोरम कळायला लागलंय का कुणावर गरम व्हायचं कशासाठी प्रेमानं राहायचं आणि सगळ्यांशी आनंदाने जीवन जगायचं याच्यापेक्षा दुसरं काही नाही या तोंडाने गोड बोलायचं या तोंडाने जर गोड बोलले तर कपी कुळ उद्धारिले आणि मुक्त केले राक्षसा राक्ष सुद्धा उद्धार होऊ शकतो एवढी या वाणीमध्ये ताकद आहे नामचिंतनात ताकद आहे शेतूवंधन करायचं होतं रामायणातलं प्रसंग आहे शेतू बंधन करायचा आणि शेतू बंधन करायच्या वेळेला आणि दगडावर राम नाव टाकायचं अंधगड पाण्यात सोडायचं बरोबर आहे का अंधगड पाण्यावर बोला की बोर झालं कट बन दगड पाण्यावर उडत उडत ही बातमी लंकेतल्या लोकांच्या कानावर गेली आणि लंकेतले लोक म्हणजे मालक मालक रामासोबत आपल्याला युद्ध करायचं नाही म्हणले का रामाच्या नावानं जर दगड पाण्यावर केलं तर राम किती ताकद असेल रावण म्हणला दगड पाणी उतारणं एवढी आवड गोष्ट नाही मी उद्या दगड पाणी उतारतो <स्था> कमळ इतक्या पाण्यात रावण गेला हातात दगड घेतला काहीतरी मंत्र म्हटला आणि दगड पाण्यात सोडला तसा दगड पाण्यात सोडला रावणच की शेवटी तसा दगड पाण्यात बोला की बुडाला नाही दगड पाण्यावर तरंगला मी काय रावणानं सोडलेला दगड पाण्यावर तरंगला उडत उडत ही बातमी मंदोदरीच्या कानावर गेली आणि मंदोदरी मालक काल काय ऐकलं ते खरं आहे का म्हणजे स्वरात म्हणलं मी बाकी काही नाही ऐकलं ते खरंय का म्हणले काय तुम्ही दगड पाण्यावर हो रावण म्हणलं मंगळारी म्हणली माझं दगड पाण्यावर तारण रामा शिवाय दुसऱ्याला जमत नाही रावण म्हणला मी तेच म्हणतोय दगड पाण्यावर रामा रामाशिवाय दुसऱ्याला जमणार मंदा जरी म्हणले मग तुम्ही कस काय दगड पाण्यावर उतरला रावण म्हणला कमरा इतक्या पाण्यात गेलो हातात दगड घेतला काहीतरी मंत्र म्हटलो मंत्र नव्हतं म्हटलो दगडाला सांगितलो तर नाही पाण्या उतरवलं असतं रामाची शपथ येतो नाही करावे म्हणून ही रामनामाची ताकद आहे म्हणून मुखी गावे हरीचे गुण करावे कीर्तन आणि मुखी गावे हरीचे गुण आम्ही जर देवाचं गुणगान गायलं आम्ही जर देवाचं भजन केलं तर आमच्या गुणगान गायल्यानं फायदा काय होईल दुसऱ्या चरणात शुभ मिने